महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा सुरुवातीचा जुना जी आर आहे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसचा आणि त्याच्यानंतर आणखी एक सुधारित जी आर आलेला आहे. या दोन्ही जी आरची माहिती आपण थोडक्यात बघणार आहोत. <clears throat> यामध्ये कोणते कागदपत्र लागतात किंवा ज्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या बाबी आहेत ते थोडक्यात बघणार आहोत आणि सविस्तर माहिती आपण स्क्रीनवरती सुद्धा पाहू शकता. यामध्ये प्रस्तावना, महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण पन्नासपेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व स्त्रियांची टक्केवारी अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहे. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. तर शासन निर्णय काय आहे? राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनेचा उद्देश राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. आता योजनेचं स्वरूप. <clears throat> पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजे D B T direct benefit transfer सक्षम बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र ऑब्लिक राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे पंधराशे रुपयेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. योजनेचे कोण कोण लाभार्थी आहे? यामध्ये महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निर्धारित महिला.
योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता. पात्रता नेमकी काय आहे? लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला, किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखपेक्षा जास्त नसावे. आता अपात्र कोण कोण असणार आहे? तर त्यामध्ये ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक आहे असे अपात्र असणारे. राज्यातील कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे इन्कम टॅक्स भरताय ते देखील अपात्र असणार आहे. राज्यातील कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारा पंधराशे पेक्षा जास्त लाभ घेतला असेल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषांमध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कारवाई करण्यात येईल. आता त्या संदर्भात शासन निर्णय पण आलेला आहे, तो पण आपण याच्यानंतर पुढे बघणार आहोत. सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. आता कोणते कोणते कागदपत्र आहेत? तर योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखांचा उत्पन्न दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य, बँक खाते पासबुक पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. आता लाभार्थ्यांची निवड कशी होणार आहे या संदर्भात या ठिकाणी <clears throat> माहिती दिलेली आहे. तसेच कार्यक्षेत्र कोणतं असणार आहे, ग्रामीण नागरिक करिता लाभार्थ्यांचे अर्ज स्वीकृती तपासणी पोर्टलवर अपलोड करणे, तर याकरिता ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत ग्रामसेविका, नागरी भागामध्ये अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र. अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्यांकडे मान्यतेसाठी सादर संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी अंतिम मंजुरी देण्याकरिता सक्षम अधिकारी संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती. नियंत्रणाधिकारी योजनेची कार्यपद्धती. आता कार्यपद्धती कशी असणार आहे तर अर्ज करण्याची प्रक्रिया योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केली आहे. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रमध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथ यथायोग्य पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करिता येईल. त्यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्ड. तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर प्राप्त पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टलवर ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत वार्ड स्तरावर सूचना फलकावर देखील लावण्यात येईल. आक्षेपांची पावती. जाहीर यादीवरील हरकत पोर्टल ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांचे बालक यांच्यामार्फत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत तक्रार नोंदविता येईल. लेखी ऑफलाईन प्राप्त झालेल्या हरकत तक्रार रजिस्टरमध्ये नोंदविल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याच्या दिनांकापासून पाच दिवसांपर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदविणे आवश्यक आहे. सदर हरकतीचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येईल. अंतिम यादीचे प्रकाशन त्यानंतर करण्यात येईल, सर्व हरकती वगैरे पाहून. तसेच पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल आणि अंतिम यादी प्रकाशन सदर समितीमार्फत प्राप्त हरकतीचे निराकरण करण्यात येऊन पात्र लाभार्थ्यांची अंतिम यादी तयार करण्यात येईल. सदर पात्र अपात्र लाभार्थ्यांची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत वार्ड स्तरावर सेतू सुविधा केंद्र तसेच पोर्टल ॲपवर देखील जाहीर करण्यात केली जाईल. लाभा लाभाच्या रकमेचे वितरण जे आहे ते डी बी टी मार्फत म्हणजे थेट त्या बँकेच्या खात्यात त्या सदर प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टी सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जमा केली जाईल. म्हणजे ती जी काही महिला असणार आहे तिचं आधार लिंक जे काही बँक खाता असेल त्यामध्ये ती जे काही रक्कम आहे ती त्यामध्ये जमा होईल. योजनेची प्रसिद्धी <clears throat> व इतर जी सर्व माहिती आहे ती आपण व्हिडिओ पॉज करून देखील पाहू शकता, कारण आपल्याला महत्त्वाचं, कारण आणखी पुढचा पण जे सुधारित जो शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये ज्या काही नवीन सुधारणा करण्यात आलेल्या आहेत त्याची देखील माहिती आपल्याला पुढे पाहायची. जिल्हास्तरीय समिती कशी असणार आहे त्याची देखील माहिती आपण घेऊ शकता व्हिडिओ पॉज करून. तसेच कारण पुढचा देखील यामध्ये सुधारणा झालेली जी आहे, आता हे पूर्वीचं वेळापत्रक होतं, योजनेच्या अंमलबजावणीसाठी कार्य काल मर्यादा त्या ठिकाणी देण्यात आलेली होती, परंतु आता नवीन सुधारित वेळापत्र सुधारित एक शासन निर्णय आलेला आहे त्याच्यामध्ये देखील माहिती दिलेली आहे, तर ती देखील माहिती आपण पुढे बघणार आहोत. <clears throat> हा पूर्ण शासन निर्णय होता. त्याच्यानंतर सुधारित जो शासन निर्णय आहे तो आता आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर दुसरा हा शासन निर्णय पहिला होता, याच्यानंतर सुधारणा करण्यात आली, आता सुधारणा करण्यात आलेला नवीन शासन निर्णय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील सुधारणा बाबत आता सुधारणा झालेला हा शासन निर्णय आहे. काय काय सुधारणा करण्यात आलेली आहे त्याची थोडक्यात माहिती आपण बघणार आहे. तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे महिला व बाल विकास विभागामार्फत. याची प्रस्तावना आपण त्या ठिकाणी बघू शकता. तर महत्त्वाचे महत्त्वाचे जे विषय आहे तेच आपण या ठिकाणी घेणार आहोत. योजनेचे लाभार्थी, पात्रता, अपात्रता, आवश्यक कागदपत्रे यामध्ये जो अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजीचा जो शासन निर्णय होता त्यातला परिच्छेद क्रमांक एक मधील नमूद निकष आणि शासन निर्णयामध्ये दुरुस्ती असे दोन कॉलम आहेत. त्यातला योजनेचे लाभार्थी पूर्वी महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला होत्या. आता सुधारितमध्ये महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, म्हणजे एक अव जास्त जर अविवाहित महिला असतील तर त्यांच्याकरिता नाही, तर एक अविवाहित महिला पाहिजे आणि बाकी या विवाहित महिला आहे. त्यानंतर योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता या ठिकाणी जी दुरुस्ती झालेली आहे. पूर्वी राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला होत्या. आता राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला.
तसेच योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत. आता किमान नवीन सुधारित जो शासन निर्णय त्याच्यामध्ये किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत. अपात्रता, अपात्रतामध्ये देखील सुधारणा करण्यात आलेली आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे, परंतु बाह्य यंत्रणांद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. आता सुधारितमध्ये अपात्रता, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे, तथापि अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी याकरिता पात्र ठरतील. हा एक महत्त्वाचा पूर्ण बदल करण्यात आलेला आहे. अपात्रता, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे पेक्षा जास्त लाभ घेतला असेल. आता यामध्ये परत बदल करण्यात आलेला आहे. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेतला असेल तर ते अपात्र असणारे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असतील. आता यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. येथील अपात्रतेची अट वगळण्यात येत आहे. म्हणजे आता काही शेती जमिनीचा काही त्या ठिकाणी संबंध ठेवलेला नाहीये. पाच एकर वगैरे त्या ठिकाणी पूर्वी होतं, आता शेत जमिनीचा काही किती एकर असली तरी त्या ठिकाणी काही तसा निर्णय ठेवलेला नाहीये. सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालील कागदपत्र, आता कागदपत्र महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला. आता त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या महिलेचे पंधरा वर्ष पूर्वीचे रेशन कार्ड, मतदान मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलेने परा महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात यावे. योजनेमधील लाभ मिळवण्याकरिता खालील कागदपत्र, आता सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला अडीच लाख पर्यंत असणे अनिवार्य आहे. सक्षम प्राधिकारी यांनी आता बदल झालेला जो शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये सुधारित शासन निर्णयामध्ये सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. तथापि पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. हा पण एक महत्त्वपूर्ण निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. बाकी इतर सविस्तर माहिती आपण व्हिडिओ पॉज करून बघू शकता. समिती, जिल्हास्तरीय समिती, त्याचसोबत तालुकास्तरीय समिती याची देखील माहिती आपण व्हिडिओ पॉज करून बघू शकता. तसेच योजनेच्या अंमलबजावणीची कालमर्यादा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. उपरोक्त कालावधीनंतर या मोहिमेअंतर्गत नोंदणी बाबतच्या कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. याबाबत खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. सदर योजनेत आता एक दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा पंधराशे आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. म्हणजे एक जुलैपासूनच महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे मिळायला सुरुवात होणार आहे आणि याकरिता अर्ज करण्याची शेवटची मुदत आहे एकतीस ऑगस्टपर्यंत महिलांना हे अर्ज करता येतील. प्रोत्साहन भत्ता सदर योजनेअंतर्गत मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंगणवाडी सेविका यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे प्रति लाभार्थी प्रति पात्र लाभार्थी रुपये पन्नास याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल. सदर शासन निर्णय हा दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. तो शासन निर्णय या पद्धतीने आता सुधारित हा शासन निर्णय आहे. तर या महत्त्वाचे पूर्ण बदल आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच इतर सर्व जे मंत्री आहेत तीनही पक्षांचे यांच्या म मार्फत या शासनामार्फत हा शासन निर्णय जो आहे सुधारित शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे.